राजा रघुवंशीचा खून सोनमनेच केला हे आता स्पष्ट आहे. राजाच्या आईचा आक्रोश बघवत नाही. सोनमच्या भावाला तर धक्काच बसलाय, पण तो विश्वास ठेवायला तयार नाही. ज्यानं बहिणीसाठी रात्रंदिवस जीवाचं रान केलं, बहीण मिळू दे म्हणून प्रार्थना केली, 5 लाखाचं बक्षीसही ठेवलं, बहीण मिळाली तीही हत्यारीण म्हणून. भावाची मनस्थिती शब्दात सांगणं कठीण. तो पोलिसांकडे विनंती करतोय, मला फक्त एकदा माझ्या बहिणीला भेटू द्या, बोलू द्या, त्यानंतर तुमची कारवाई तुम्ही करा. सोनम ही खूप धक्क्यात आहे. देशभर हजारो खुनाच्या घटना घडतात, आपल्याला एवढं कोण लक्ष देणार नाही आणि आपण मासूम बनून घरच्यांना किंवा इतरांना फसवू शकतो असं अगदी सहजच वाटलेल्या सोनमला आता खूप मोठा धक्का बसलाय. तिला मंगळ होता. घरच्यांच्या म्हणण्यानुसार मंगळ असलेल्या मुलाशीच लग्न करण्याचा आग्रह सोनमच्या वडिलांचा होता. एका विवाह संस्थेने राजा रघुवंशीची सोनमशी गाठ घालून दिली. राजा खूप खुश होता. त्याने अनेक स्वप्न बघितलेली. अगदी शांत, साधा, सरळ राजाच्या मनात क्षणभरही वाईट विचार कधीच आले नव्हते. पण सोनमचा जीव घेणा प्लॅन तयार होता. ती फक्त लग्नासाठी नवरा नव्हे, बळीच्या बकऱ्याला शोधत होती, कारण तिला तिच्याच कारखान्यात काम करणारा राज कुशवाह पसंत होता. आणि राज कुशवाह 12,000 पगार असणारा गरीब परिस्थितीतल्या राजशी सोनमचे घरचे कधीच लग्न करून देणार नव्हते हे सोनमला माहिती होतं. म्हणून ती एखादा मुलगा बघून लग्न करायचं, प्लॅनिंग करून त्याला मारायचं, विधवा बनून घरी राहायचं आणि नंतर हळूहळू राज कुशवाह म्हणजे बॉयफ्रेंडला समोर आणून त्याच्याशी लग्न थाटायचं. कारण विधवा मुलीचा मोडलेला संसार बसवायला वडील एवढा विरोध करणार नाहीत. तिने लग्नासाठी राजा रघुवंशीला निवडलं, त्याच्याशी लग्न केलं. 4 दिवस राहीलही. अगदी राजाला तिच्या सततच्या फोनमध्ये बिझी असल्याचा संशय जरी आला तरी परत सोनमकडे पाहून वाटायचं आपणच वेडे आहोत. सोनम घरच्यांशी हसत खेळत राहायची, तात्पुरताच संपर्क ठेवायची. पण नवीन आहे म्हणून राजा रघुवंशीच्या घरच्यांनी तिला समजून घेतलं, प्लॅन तयार केला, लूटपाट झाली असं दाखवायचंही ठरवलं. पण आपण साध्या भोळ्या आईवडिलांना फसवू शकतो, कारण आई वडील प्रेमाचे आंधळे असतात आणि आपल्या काळजावर विश्वास ठेवतात. पण हे जग आहे, तुम्हाला वाटतं आपण खूप शातीर आहोत, चुटकी सरशी पार पडू, पण तुम्ही वेडे आहात, स्वतःच पायावर दगड मारून घेताय एवढंच. सोनम अजून लग्न न करताच राज कुशवाहला घेऊन घरी बसली असतीस तर बरं झालं असतं. काय गरज होती राजा रघुवंशीला मारण्याची? राज कुशवाह सोनमला दीदी म्हणत होता, त्यामुळे राज कुशवाहवर सोनमच्या भावाला क्षणभरही संशय आला नाही. राजाला शेवटचा दरीत ढकलण्याचा धक्का सोनमनेच दिलेला. तिला राजा रघुवंशीला मारेपर्यंत दम नव्हता. लवकरात लवकर राजाला संपवायचं होतं, कारण राजा सोनमच्या जवळ येत होता आणि सोनम टाळाटाळ करत होती. हे खूप दिवस चालणार नव्हतं. तुझं प्लॅनिंग ठरल्याप्रमाणे झालं, राजा संपला, तू विधवा बनलीस सोनम, पण याचे पुढचे सगळे परिणाम फक्त आणि फक्त तुलाच भोगायचेत. निष्पाप राजाला मारताना थोडी तरी दया कशी आली नसेल? अशा मूर्ख मुलींबद्दल सांगताना अंगावर शहारे येतात, रक्त उसळल्यासारखं होतं. पण तरुणींनो, तुम्हीही सावध राहा. आईवडिलांना फसवू शकता, जगाला नाही. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.